जिहादमुळं हिंदू आणि मुसलमानमध्ये फूट पाडायचा प्रयत्न चालू आहे. लव्ह जिहादचा कायदा असताना तुम्हाला काय गरज आहे मोर्चे काढायची? काय गरज आहे लाखो लोकांना एकत्रित जमवायचं? मला सांगा, भर दिवसा हरियाणाच्या सीमेवर जुनेदला मारता, नासिरला मारता, पोलीस दखल घेत नाही, जीपच्या गाडीमध्ये घालता.
तशी सोलापुरात पण घटना एक दोन दिवसापूर्वी घडली आहे. सोशल मीडियावर आणि स्थानिक अ, वृत्तवाहिन्यांवर त्याची बातम्या देखील प्रकाशित झालेल्या आहे. याबद्दल सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये किरकोळ हाणामारीचा गुन्हा दाखल झालेला आहे. लव्ह जिहादबद्दल सपशेल त्या पोरीनं सांगितलेलं आहे की आम्हाला मारहाण झालेली आहे.
हे बघा, जिथं जिथं घटना घडेल त्या घटनेचा निषेध करणारे आम्ही माणसं आहे. नुसतं निषेध करणार नाही, त्याविरुद्ध संघर्ष करू. ते तक्रार जर आमच्याकडे आलं, पोलिसाला नाही सरकारपर्यंत आम्ही पोचवून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. याचा अर्थ असा नव्हे एखादी केस घडली संपूर्ण जमातीला बदनाम करणं हा भांडवलदारांचा डाव आहे आणि भांडवलदार श्रमिकांना एकत्रित येऊ नये म्हणून हत्यारासारखा उपयोग करतात. म्हणून कामगारामध्ये या जातीवादाविरुद्ध, कट्टरपंथीयाविरुद्ध एक होणं हे गरजेचं आहे.
ते सोलापुरात आता घडलेला आहे प्रकार एक दोन तीन दिवसापूर्वी, तर त्याच्यावर तुम्ही काय करणार?
तर आमच्याकडे येऊ द्या ना, आल्यावर आम्ही त्या आम्ही जर ते त्यांना न्याय मिळवून नाही दिलं तर आम्ही दोषी.